संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील श्रीमंत उर्जितसिंहराजे शितोळे सरकार यांचे हे दोन मानाचे अश्व आहेत. हे अश्व कर्नाटक बेळगाव येथून, अंकली येथून पालखी सोहळ्याआधी मार्गक्रमण करतात व पालखी सोहळ्या प्रस्थानाआधी हे अश्व आळंदीमध्ये पोचतात आणि आळंदीमध्ये पोचल्यानंतर हे अश्व पालखीसोबत पूर्ण वारीमध्ये असतात. या अश्वांचे महत्त्व म्हणजे एक अश्वावर स्वतः माऊली स्थानापन्न झालेले असतात व एका अश्वावर श्रीमंत शितोळे सरकारांचा जरी पताका अश्वस्वार असतात. या अश्वांचे अनेक वैशिष्ट्य म्हणजे पालखी सोहळ्यामध्ये होणारे सर्व रिंगण, त्यामधील 4 गोल रिंगण असतात व 3 उभे रिंगण असतात. उद्याच तरडगाव येथील चांदोबाचा लिंब येथे एक पहिलं उभं रिंगण होणार आहे. आणि अजून एक विशेष म्हणजे श्रीमंत शितोळे सरकारांचा रोजचा नैवेद्य व रोजचा पालखीचा मुक्काम हा श्रीमंत शितोळे सरकार यांच्या तंबूमध्ये होत असतो.
अच्छा, म्हणजे कधीपासून आहे तरी हे?
हे पालखी सोहळा सुरू झाल्यापासून हा सर्व आहे. आता अंदाजे त्याला 200 वर्ष पूर्ण होत आहेत.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण.